चांदूर बाजार नगर परिषद निवडणुकीत यावर्षी प्रचंड राजकीय तापमान वाढले आहे. नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल सात उमेदवार मैदानात. पक्षांतरे, नाराजी, अपक्षांची एंट्री आणि सोशल मीडिया वादवादामुळे ही निवडणूक चुरशीची बनली आहे. तर नेमकं कोण कोण रिंगणात आहे, कोणत्या हालचालींनी राजकीय समीकरणे बदललीत आणि मतदारांचा कल कसा दिसतोय, बघूया.
चांदूर बाजार नगर परिषद निवडणूक आणि राजकारणात वातावरण तापलेलं. यावर्षी नगराध्यक्ष पदाकरिता सात उमेदवार रिंगणात आहे. त्यामुळे निवडणुकीत काट्याची टक्कर होणार आहे हे आता स्पष्ट झाले आहे. या रिंगणातील उमेदवार आहेत भाजपमधील कांताबाई अहिर, प्रहार येथील मनीषा नागलिया, काँग्रेसमधनं फरहाना तबस्सुम मास्टर साजिद इक्बाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सरोजताई चौधरी, अपक्ष म्हणून आबिद हुसेन, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट येथून फातिमा बानो अब्दुल सलीम, तर अपक्ष म्हणून निगार अंजुम आबिद हुसेन. या सर्व उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. मेळावे, पदयात्रा, सोशल मीडिया कॅम्पेन आणि घराघराचा संपर्क यामुळे चांदूर बाजारमध्ये सध्या खऱ्या अर्थाने राजकीय रणधुमाळी दिसत आहे. पक्षांतरे आणि नाराजी कारण काय? यंदाची निवडणूक अधिक रंगतदार करणारी सर्वात मोठी घटना म्हणजे तिकिटांवरील नाराजी. विशेषतः ज्या नावाने सर्वांना सर्वाधिक धक्का दिला ते म्हणजे मनीषा नागलिया. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी त्यांचे नाव जोरात होते, परंतु शेवटच्या क्षणी तिकीट मिळाले नाही आणि मग त्यांनी घेतला धाडसी निर्णय, भाजपला रामराम आणि थेट प्रहारमध्ये एंट्री. या प्रवेशामुळे संपूर्ण निवडणूक समीकरण बदलून गेलं आहे. भाजपच्या पारंपरिक मतांमध्ये फूट, महिला मतदार कोणाकडे झुकणार आणि काँग्रेस, प्रहार, शिवसेना या त्रिकोणी लढाईचा परिणाम काय, हे सारे प्रश्न आता मतदारांसमोर उभे आहेत. जनता कोणाकडे झुकते? सध्या सोशल मीडिया सर्वच पक्षांनी गाजवला आहे. दररोज नवे प्रचार, व्हिडिओ, लाईव्ह सभा, पोस्टर्स, आरोप प्रत्यारोप म्हणजे चांदूर बाजारमध्ये निवडणूक वातावरण दिवसेंदिवस पेटतच आहे. मतदारांसमोर प्रश्न एकच, विकास की राजकारण, पक्ष की व्यक्तिमत्व, जुना अनुभवी की नवा दमदार चेहरा. ही निवडणूक फक्त मतदान नाही, तर अनेकांसाठी प्रतिष्ठेची, अस्मितेची आणि राजकीय अस्तित्वाची मोठी लढाई बनली आहे. चांदूर बाजारचे भविष्य कोण ठरवणार याची उत्तरं मिळतील मतदानाच्या दिवशी. तोपर्यंत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.